राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून यंदा गणेशोत्सवाला रील स्पर्धेच्या माध्यमातून देश-विदेशात नवे आयाम मिळणार आहेत. यंदा प्रथमच महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ यांच्या वतीने रील स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत सहभागासाठी सत्तावीस ऑगस्ट ते सात सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन नावनोंदणी आणि रील अपलोड करावयाचे आहेत. महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होणारी स्पर्धा राज्यातील महसूल विभागीय स्तर, राज्यस्तर आणि महाराष्ट्राबाहेर व भारताबाहेरील खुला गट अशा तीन गटात होईल. रीलसाठी पर्यावरण संवर्धन, स्वदेशी, गड किल्ले, संस्कृती, ऑपरेशन सिंदूर या थीम मध्यवर्ती ठेवून तीस सेकंद ते साठ सेकंदापर्यंत रील बनवणे अपेक्षित आहे. महसूल विभागीय स्तरावरील विजेत्या स्पर्धकाला प्रथम पारितोषिक म्हणून पंचवीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक रुपये पंधरा हजार, तृतीय पारितोषिक दहा हजार आणि उत्तेजनार्थ विजेत्यास पाच हजार रुपये अशा स्वरूपात पारितोषिक दिले जाईल. या स्पर्धेतील राज्यस्तरावरील प्रथम क्रमांकाच्या विजेत्यास एक लाख रुपये, द्वितीय पारितोषिक म्हणून पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय पारितोषिक म्हणून पन्नास हजार रुपये आणि उत्तेजनार्थ पारितोषिक म्हणून पंचवीस हजार रुपये देण्यात येतील. तर महाराष्ट्र व भारताबाहेरील विजेत्या गटातील स्पर्धकाला प्रथम क्रमांकाचे एक लाख रुपये बक्षीस, द्वितीय क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी पन्नास हजार रुपये आणि उत्तेजनार्थ म्हणून पंचवीस हजार रुपये देण्यात येतील. स्पर्धेची नावनोंदणी गुगल फॉर्म तयार करण्यात आला असून या संकेतस्थळावर तसेच महामंडळाच्या सोशल मीडिया हँडल्सवर उपलब्ध आहेत. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.